तुम्हाला मी काही हा काढा. वाईट बोलले का तुम्हाला काही? काय बोलले?
चाललो वळून चाललो होतो ना.
विरुद्ध दिशेने चालले म्हणून फोटो काढला.
ऐका ना, बरं ठीक आहे, मी तुम्हाला वळून जातो मी.
विरुद्ध दिशेने चालले म्हणून फोटो काढला.
ऐका ना, मी चाललो, मला मान्य आहे, मला मान्य आहे.
मग मग काय झालं याच्यामध्ये?
मी काय बोललो, मी वळून जातो मी. तुम्ही एक शब्द तरी बोलले माझ्या बरोबर?
मी काय बोलणार आहे?
तुम्ही बोलले की माझ्या बरोबर?
अहो इथपर्यंत आले तुम्ही निम्म्या.
ऐका, खोटं बोल नका.
मी कशाला खोटं बोलू? बोलता तुम्ही खोटं बोलताय. इथपर्यंत आले, इथपर्यंत आले, हे बघा इथपर्यंत आले.
काय मॅडम,
वाघेश्वर चौकूट राहिला आणि इथपर्यंत आले. एवढं खोटं बोलता का? एवढं खोटं बोलता?
तुम्हाला एक शब्द तरी बोलला का? मी मला वळून जातो.
तुम्हाला मी काही हा काढा. वाईट बोलले का तुम्हाला काही? काय बोलले?
चाललो वळून चाललो होतो ना.
विरुद्ध दिशेने चालले म्हणून फोटो काढला.
ऐका ना, बरं ठीक आहे, मी तुम्हाला वळून जातो मी.
विरुद्ध दिशेने चालले म्हणून फोटो काढला.
ऐका ना, मी चाललो, मला मान्य आहे, मला मान्य आहे.
मग मग काय झालं याच्यामध्ये?
मी काय बोललो, मी वळून जातो मी. तुम्ही एक शब्द तरी बोलले माझ्या बरोबर?
मी काय बोलणार आहे?
तुम्ही बोलले की माझ्या बरोबर?
अहो इथपर्यंत आले तुम्ही निम्म्या.
ऐका, खोटं बोल नका.
मी कशाला खोटं बोलू? बोलता तुम्ही खोटं बोलताय. इथपर्यंत आले, इथपर्यंत आले, हे बघा इथपर्यंत आले.
काय मॅडम,
वाघेश्वर चौकूट राहिला आणि इथपर्यंत आले. एवढं खोटं बोलता का? एवढं खोटं बोलता?
तुम्हाला एक शब्द तरी बोलला का? मी मला वळून जातो.
जाऊ दे मॅडम.